मुलाखतीमध्ये खूप सारे बारकावे आणि खूप साऱ्या टिप्स मिळणार आहेत. वेल एज्युकेटेड हा तरुण आहे आणि या तरुणानं एक वेगळी क्रांती केलेली आहे.
सर, हे बेणं आपण बाहेरून आयात केलेलं आहे. बाहेरून आयात केलं म्हणजे आपण तमिळनाडू त्रिचुमगड इथून हे 20 क्विंटल बेणं आपण 2 एकरासाठी आणलेलं आहे.
हो, हां हां.
हो,
हे बेणं निवडण्यामागचा तुमचा उद्देश काय की तुमचं जर बेणं सशक्त असेल, क्वालिटीचं असेल तर उत्पादन 100%च मिळेल. बरेच शेतकरी बेणं प्रक्रियाकडे दुर्लक्ष करतात. 10 क्विंटल बेणं कधी उचलायचं, कधी दाबायचं, कधी करायचं.
बेणं
तर म्हणजे पहिली चूक बघा शेतकऱ्याकडून आपण शेतकऱ्याला शिकायला मिळतं, कारण आपण काय कुठं शास्त्र नाही आहेत. म्हणजे अनुभव हा सगळ्यात मोठा शिक्षक आहे.
सर मला 23चा ॲव्हरेज आलेला आहे मागच्या वर्षी.
बरोबर. 5 फूट 6 इंच आहे आणि हा ऑलरेडी 6 फुटापेक्षा उंच प्लॉट गेलेला आहे. बघा, आपण जास्त खत टाकलं म्हणजे उत्पादन जास्त होईल असं कधीच नसतं.
सर, माझं जे बेणं आहे ते हे 60 क्विंटल बेणं बुक झालेले आहे. कंद आहे, बुड आहे, कंद आहे, तर तो एकदम असा टवटवीत आणि आपल्या इकडच्या हळदीपेक्षा असा तजेलदार आहे.
बोर्ड आहे, कंद आहे, बरोबर. हां हां. सगळ्यात महत्त्वाचं काय की आज डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिना असून सुद्धा या ठिकाणी कुठलंही पान करपलेलं नाही.
माझं एकंदरीत 10 एकराचं प्लॅनिंग आहे सर पुढच्या वर्षीचं.
बरोबर.
तर मला एकरी साधारणतः 35 ते 40 क्विंटलपर्यंत माझ्या उत्पन्नाची अपेक्षा आहे आणि ते होणारच.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज डिसेंबर महिना आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही एका हळदीच्या प्लॉटवर आलेलो आहे. मित्रांनो, या हळदीचं वैशिष्ट्य असं आहे की हे बेणं आपल्या इकडलं नाही आहे आणि हे बेणं आपण आयात केलेलं आहे बाहेरच्या राज्यातून. आता या बेण्यामुळे काय फायदा झाला किंवा यावर्षी या बेण्याचा काय रिझल्ट मिळाला आणि त्यातल्या त्यात या शेतकऱ्यांनी आपल्या पूर्ण मार्गदर्शनाखाली जी हळद निर्मिती केलेली आहे किंवा हळद काढलेली आहे त्यामुळे त्यांचे अनुभव आपण शेअर करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या पूर्ण प्लॉटला त्यांनी ज्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे ते पूर्ण नियोजन लिहून ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या वर्षीसुद्धा, कारण हे अभ्यासू शेतकरी आहेत आणि गेल्या वर्षीसुद्धा यांनी व्यवस्थित पूर्ण मांडणी केलेली आहे. गेल्या वर्षीचं उत्पादन किती झालं आणि या वर्षाचा उत्पादन किती झालं, गेल्या वर्षाचा खर्च किती झाला आणि या वर्षाचा खर्च किती झाला, याबद्दल आपली आजची मुलाखत आहे. मुलाखतीमध्ये खूप सारे बारकावे आणि खूप साऱ्या टिप्स मिळणार आहेत, कारण हा अभ्यासू शेतकरी आहे, ऑलरेडी ॲग्री क्षेत्रामध्ये शिक्षण झालेलं आहे आणि वेल एज्युकेटेड हा तरुण आहे आणि या तरुणानं एक वेगळी क्रांती केलेली आहे. कारण आज हा प्लॉट बघता यांना 40 ते 45च्या दरम्यान यांचं उत्पादन राहणार आहे. कारण तुमच्यासमोर बघतो आपण की यांचे काही कण आपण उपटून बघितले आणि सुरुवातीपासून आपले यांचं हे पूर्ण नियोजन आपण केलेलं आहे. बघूया की यांनी या पूर्ण प्लॉटला कशी मेहनत घेतली ती. तर चला, नमस्कार सर, मला तुमचा परिचय द्या, आमचे जे पूर्ण ऑडियन्स आहे त्यांना तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. मी रामेश्वर शिवाजी खडसे, मुक्काम पोस्ट सेलू खडसे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम येथून बिलॉंग करतो.
बरं, तुमचं शिक्षण काय? सगळ्यात महत्त्वाचं तुमचं की तुम्ही वेल एज्युकेटेड आहात असं तुम्ही म्हणता, की काय शिक्षण आहे तुमचं? आता मी तुम्हाला विचारलं नाही, पण आता विचारणं गरजेचं आहे.
मी सर ॲग्रिकल्चर डिप्लोमा केलेला आहे 2012 साली.
आणि मला शेतीची आवड आहे.
बरं, हळद लागवडीमध्ये तुम्ही कधीपासून आहात? म्हणजे हळद लागवड तुम्ही कधीपासून करता?
मी सर हळद लागवड जवळपास 2018पासून करतो.
बरं, तर मला सांगा की तुम्ही हळदीमध्ये जे आज तुमचा प्लॉट आहे, आपण ज्या प्लॉट उभा आहे, त्याचं तुम्हाला काय म्हणायचं? तुम्ही हे बेणं कुठलं निवडलं किंवा काय आहे नेमकं? एवढं जरा वेगळं दिसतं सगळं.
हो सर, हे बेणं आपण बाहेरून आयात केलेलं आहे. बाहेरून आयात केलं म्हणजे आपण तमिळनाडू त्रिचुमगड इथून हे 20 क्विंटल बेणं आपण 2 एकरासाठी आणलेलं आहे.
हो, हां हां. मला सांगा सर की आपल्या इकडे खूप चांगलं बेणं आहे, तुम्ही म्हणता आम्ही लांबून बेणं आणलं, हे बेणं निवडण्यामागचा तुमचा उद्देश काय?
हो.
किंवा तुमच्या घरचं गेल्या वर्षी बेणं होतं तरी पण तुम्ही ते घेतलं नाही, हे बाहेरून जाऊन काय भाव आणलं सर तुम्ही बेणं?
बेणं सर मी 6,000 रुपये क्विंटल आणलेलं आहे.
हां, आणि 6,000 रुपये क्विंटलचं बेणं तुम्ही जाऊन आणलं म्हणता, तर हे कसं कशामुळे केलं तुम्ही असं की बाबा पहिलं बेणं असून दुसरं बेणं तुम्ही चेंज केलं, याच्या मागचा काय उद्देश आहे?
सर माझा एकमेव असा उद्देश आहे की मी सुरुवातीला वसमत साईडून बेणं आणलं होतं. आपल्या इकडचं बेणं एकदम तजेलदार चांगलं दिसते, पण त्यामध्ये जी कर्क्यूम असते त्याचं प्रमाण कमी आहे आणि बेण्याची साईज चांगली असून उत्पन्न आपल्याला पाहिजे ते एवढं येत नाही.
हो, मीच नाही. बरं, म्हणजे आपलं आपलं बेणं दिसताना ठोकर दिसतं, पण जेव्हा आपण उकडतो तेव्हा त्याचं जे यील्ड आहे, जे वजन आहे ते कमी पडतं असं म्हणायचं तुम्हाला, बरोबर आहे?
त्याच्यामुळं मी बेणं चेंज केलं. हो हो.
बरं, आता तुम्ही हा अनुभव घेतलेला आहे, तर या बेण्याकडे तुम्ही कसे वळाले? म्हणजे हे बेणं तुम्ही कशामुळे आणलं? म्हणजे कारण काय माहिती आहे का, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुम्हाला कोण सांगितलं हे बेणं आणायचं?
सर मी यूट्यूबला बरेच व्हिडिओ पाहतो.
हां हां.
तर व्हिडिओ पाहता पाहता हळदीचं व्हिडिओ पाहत असताना मला तुमचा एक व्हिडिओ पाहिला मी बेण्याबद्दलचा की बा बेणं कसे निवडावे.
हं, हं. हं, हं, हं.
तो व्हिडिओ पाहून मी थोडा इम्प्रेस झालो.
हं, हं.
इम्प्रेस झाल्यामुळं मग मी तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. तुम्ही सांगितलं की बा तुम्हाला जर चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घ्यायचं असेल तर बेणे सगळ्यात महत्त्वाचे आहे.
हं, हं. खूप महत्त्वाचे. Right right right. त्यामुळं सरांनी बेणं आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. बघा मित्रांनो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असे तुकाराम महाराज म्हणून गेले. याचं एकमेव कारण की तुमचं जर बेणं सशक्त असेल, क्वालिटीचं असेल तर उत्पादन 100%च मिळतं. आता यानंतर बघूया की तुम्ही पूर्ण नियोजन कशा पद्धतीने केलं, की लागवडीपासून तुम्ही सांगा किंवा तुम्ही लागवड कधी केली आणि बीज प्रक्रिया कशी केली ते सांगा आम्हाला.
सर मी 2 जूनला या हळदीची लागवड केलेली आहे.
हं, हं.
लागवड करताना तुमची मी व्हिडिओ बघून सीड ट्रीटमेंट केली आहे, म्हणजे जसे की बेणे प्रक्रिया.
हं, हं.
त्यामध्ये मी ट्रायकोडर्मा मदर कल्चर, ह्युमिक ॲसिड आणि आपलं ॲग्री 2 हे याचं कॉम्बिनेशन केलं, त्याचं द्रावण तयार करून घेतलं आणि माझ्याकडे एक 200 लिटरचा ड्रम आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
त्या ड्रममध्ये मी 10-10 किलो बेणं बुडून 5 मिनटं ठेवून ते वर काढून नंतर मजुराच्या साहाय्याने हळदीची लागवड केलेली आहे.
हं, हं. बरोबर.
आता मला सांगा की तुम्ही याच्या अगोदर सुद्धा हळद लावत होते तेव्हा कशी ट्रीटमेंट करायची किंवा किती खत वापरायचे, आणि आज जेव्हा मी सांगितल्याबद्दल तुम्ही जे केलं तुम्ही खत किती वापरलं?
सर, मी याच्या अगोदर बेणे प्रक्रिया करतच नव्हतो.
बिलकुल. म्हणजे बघा, बरेच शेतकरी बेणे प्रक्रियाकडे दुर्लक्ष करतात. 10 क्विंटल बेणं कधी उचलायचं, कधी दाबायचं, कधी करायचं, बरोबर आहे.
हो.
तर ही सगळ्यात मोठी चूक आहे. बेणे प्रक्रिया कंपल्सरी आहे, बरोबर आहे.
हो, बेणे प्रक्रिया चालू.
हां, तर म्हणजे पहिली चूक बघा शेतकऱ्याकडून आपण शेतकऱ्याला शिकायला मिळतं, कारण आपण काय कुठं शास्त्र नाही आहेत. ह्या सगळ्या शेतकऱ्याच्या अनुभवातूनच ह्या गोष्टी आपण घडत आहेत. या शेतकऱ्याच्या अनुभवातून आपण त्या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यालाच, कारण का बघा, जगातला सर्वात चांगला शिक्षक हा कोण आहे? जो प्रॅक्टिकल करतो आणि प्रॅक्टिकल केल्यानंतर ज्याला जो अनुभव येतो, म्हणजे अनुभव हा सगळ्यात मोठा शिक्षक आहे. तर यांनी पहिल्यांदा बीज प्रक्रिया केली नाही. आता बीज प्रक्रिया नाही केली म्हणजे 100% यांच्या हळदीला करपा लागला, बरोबर आहे सर?
हो सर.
गेल्या वर्षी यांच्या हळदीला जेव्हा मी यांच्या प्लॉटवर आलो होतो गेल्या वर्षी, तर यांच्या हळदीला पूर्ण करपा, या दिवसात हळद अशी हिरवीगार तर बिलकुलच नव्हती, बरोबर आहे सर? राईट.
हो सर, बरोबर.
तर मला सांगा की तुम्ही खत व्यवस्थापन कसं केलं?
सर, मी माझा ओव्हरऑल जर खर्च बघितला तर मी एका एकरामध्ये 80,000 रुपये मागच्या वर्षी माझा खर्च झालेला आहे.
बापरे.
आणि मी म्हणजे कुठलंही मार्गदर्शन न घेता केल्यामुळं माझा खर्च हा दुप्पट झालेला आहे.
हां हां, म्हणजे अतिरिक्त गेला, बरोबर आहे.
हो, अतिरिक्त गेला.
बघा, मार्गदर्शन असेल तर काय होतं आणि मार्गदर्शन असेल तर काय, मार्गदर्शनाच्या व्यतिरिक्त जर आपण केलं तर काय होतं. सरांचा अनुभव आहे की गेल्या वर्षी 80,000 रुपये त्यांनी खर्च केले. मला सांगा, 80,000 रुपये खर्च करून उत्पादन किती झालं?
सर, उत्पन्न पाहिजे त्या प्रमाणात मला झालेलं नाही मागच्या वर्षी.
बरं, किती झालं? किती?
सर, मला 23चा ॲव्हरेज आलेला आहे मागच्या वर्षी.
बरोबर, 23,000 झालं आणि 80,000 रुपये खर्च झाला.
हो. हो.
याचं एकमेव कारण काय, बीज प्रक्रिया न केल्यामुळे बऱ्याचशे प्रॉब्लेम आले.
हो, हो.
कीटकनाशके, बुरशीनाशके तुम्ही टाकत गेला, आहे का नाही?
हो, हो.
सांगेल दुकानदारांना सांगायचं, आपण आणायचं आणि टाकायचं, कोणीतरी येणार सांगणार हे टाका टाकायचं, असं होतं ना, असं होतं.
बस. हो, हो. मी सर कुठल्याच माणसाची सल्ला घेतली आणि ती केलं नाही असं झालंच नाही.
हां हां हां, म्हणजे सांगेल कोणी यावे टिकली मारून जावे आणि टिकली कपाळाला लावे, असाच कार्यक्रम सुरू होता.
हो.
त्यामुळे यांचा खर्च वाढला. एवढा खर्च कधीच वाढत नाही, बरोबर आहे. आता मला सांगा, या वर्षी तुमचा खर्च किती झाला?
सर, माझा आता एकरी 30,000 रुपये आजपर्यंतचा माझा खर्च आहे.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही 80वर होते आणि आज म्हणजे आजच 50,000 रुपये तुमचे वाचले, बरोबर आहे.
हो सर.
हां, आता मला सांगा की तुम्ही मार्गदर्शन कोणाचं घेतलं?
हो. मी सर मागच्या वर्षी माझा एक 10 ऑक्टोंबरला व्हिडिओ काढला होता तुम्ही. म्हणजे मी ज्यावेळेस पेरणी केली होती, हरभऱ्याची पेरणी केली होती, त्याच्यानंतर आपण जवळपास 45 दिवसानंतर एक व्हिडिओ केला होता माझ्या शून्य मशागत हरभरा शेतीचा.
हां, हरभऱ्याची. हां, बरोबर आहे. Right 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 right.
तर त्यावेळेस तुम्ही माझा प्लॉट पाहिला होता, कर पाहिलेला होता.
हो.
तर मी त्या दिवशीच ठरवलं की सरांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढं आपल्याला आता हळदीचं नियोजन करायचं आहे.
बरोबर
तर तुमच्या मार्गदर्शनाखाली मी आजपर्यंत हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
बरोबर. बघा मित्रांनो, त्यांचा 50,000 रुपये खर्च वाचला वाचला, पण आज रोजी प्लॉट जर बघितला तर माझी हाईट जवळपास 5 फूट 6 इंच आहे आणि हा ऑलरेडी 6 फुटापेक्षा उंच प्लॉट गेलेला आहे. याचं कारण काय की जेव्हा जे खत लागते तेवढंच खत आपण देत असतो. बघा, आपण जास्त खत टाकलं म्हणजे उत्पादन जास्त होईल असं कधीच नसतं. कोणतं खत कोणत्या वेळेला टाकायचं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं खर्च करून कधीच उत्पादन वाढत नसतं. बरोबर आहे सर?
हो सर, बरोबर. माझा स्वतःचा अनुभव आहे सर.
आता बघा, हां बरोबर. मला सांगा सर, आम्हाला जर हे बेणं पाहिजे असेल तर तुम्ही कशी प्रोसेस तुमची काय, कशा भावाने देणार तुम्ही आम्हाला?
सर, माझं जे बेणं आहे ते हे 60 क्विंटल बेणं बुक झालेले आहे 4000 रुपये क्विंटलप्रमाणे.
बरं बरं.
आणि माझा जे प्लॉट आहे हा रोड टच असल्यामुळं जाणारे येणारे जे लोक आहेत ते 5-10 मिनटं वेळ देऊन आपल्या हळदीमध्ये स्वतः जाऊन ते खालचा आपला जे माल आहे म्हणजे जे की गड्डा आहे, हळदीचे कंद आहे, गोड आहे, कंद आहे, तर तो एकदम असा टवटवीत आणि आपल्या इकडच्या हळदीपेक्षा असा तजेलदार आहे.
हां हां. बरं बरं. हां हां हां. बोर्ड आहे, कंद आहे, बरोबर. हां हां. बरोबर आहे.
म्हणजे तो एकदा पाहिल्यानंतर कोणी पण यावं आणि कमीत कमी 10 क्विंटलपर्यंत माझं बेणं बुक करावं, असा माझा प्लॉट आहे.
राईट राईट. हां, रोड टच आहे आणि सगळं सुरुवातीपासून क्वालिटी त्यांनी बघत आलेली आहेत.
आणि
ज्याने ज्याने बघितली की बाबा पहिले कसा होता, नंतर किती वाढ झाली, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर कोणाला वाटतं की बाबा हे बेणं खूप चांगलं आहे. बरोबर आहे.
हो सर.
म्हणजे तुम्ही आता हे बेणं कुठे बाहेरच्या लोकांना विकलं का तुमच्या प्रॉपर गावामध्येच विकलं?
नाही सर, हे माझ्या गावामध्ये 60 क्विंटल 60 क्विंटलपर्यंत बेणं बुक झालेलं आहे.
बरोबर. हां
कारण माझ्या गावातली लोक, मी घरी नसतो, मी बाहेरगावी असतो, तर मी फक्त व्हिजिट करत असतो शेतीला.
हां हां. बरं बरं
तर गावातल्या गावात लोकांनी 60 क्विंटल बेणं बुक झालेलं आहे.
बरं
आणि आता याच्यानंतर मला बरेचसे शेतकऱ्याचे कॉल येऊन राहिलेले आहेत बेणं बुक करण्याकरिता.
बरं बरं. मित्रांनो, या हळदीच्या प्लॉटवर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आज डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिना असून सुद्धा या ठिकाणी कुठलंही पान करपलेलं नाही. आता डिसेंबर महिन्यामध्ये आज जवळपास तारीख 18 तारीख आहे आणि 18 तारखेला म्हणजे आता आणखीन 2 महिन्यानंतर, 3 महिन्या, 2-2.5 महिन्यानंतर तर प्लॉट सगळे काढून आपण मोकळे होतो, तरी सुद्धा हा प्लॉट करपलेला नाही. याच्या मागचं काय कारण आहे?
सर, तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण यावर्षी जीवाणू, जे की मला याच्या अगोदर कधीच मी म्हणजे वापरत नव्हतो, जीवाणूचा वापर केला, त्याच्यानंतर ट्रायकोडर्माचा वापर केला, त्याच्यानंतर आपलं ह्युमिकचा वापर केला आणि ॲग्री 82 दर महिन्याला मी तुमच्या मार्गदर्शनाखाली सोडत आहे.
वापरतच नव्हता. <laughs> राईट राईट. हां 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 हां. सोडत राहिले. हां बरोबर. जसं आम्ही शेड्यूलमध्ये यांना ट्रायकोडर्मा दिलेला आहे, कारण ट्रायकोडर्मा आपल्याकडे मदर कल्चर आहे आणि त्याचबरोबर आपण 8 प्रकारचे जीवाणू यांना 2 महिन्याला आपण हे जीवाणू सोडलेत, म्हणजे जवळपास आता 6-7 महिने झाले समजायला, तर आपण याला 3 पॉकेट आतापर्यंत सोडलेले आहेत. बरोबर आहे. त्यामुळं क्वालिटी चांगली राहिलेली आहे, कारण जमिनीमधलं अन्नद्रव्य उचलण्यासाठी जीवाणू लागतात, त्यामुळे क्वालिटी एक नंबर राहिलेली. मला सांगा सर की पुढच्या वर्षी तुमची काय विचार आहे, किती हळद लावायची?
सर, माझी यावर्षी एकंदरीत 3 एकर हळद आहे.
हां
2 एकर मी बेणं तिकून आणून लागवड केलेली आहे.
हां, आणि पहिले 1 एकर आहे.
तर पहिले माझी जुनी 1 एकर आहे, तर तिच्यात आणि याच्यात मला जमीन आसमानाचा फरक आहे.
हां हां, बरोबर आहे.
तर माझ्याकडे शेती 10 एकर आहे सर.
हां हां
तर माझं पुढच्या वर्षीचं नियोजन स्वतःच्या शेतात 7 एकर आहे, कारण हे 3 एकर यावर्षी मायनस होणार.
हां, हो,
पुढचे जे 3 एकर आहे तर मी दुसऱ्याचं बटईनं करणार, म्हणजे 50% करणार.
बरोबर. बटाने करून तुम्ही हळद लावणार आहे, बरोबर आहे?
तर हो, माझं एकंदरीत 10 एकराचं प्लॅनिंग आहे सर पुढच्या वर्षीचं.
बरोबर. बघा मित्रांनो, आज रोजी यांचं प्लॅनिंग आहे की पुढच्या वर्षी आपल्याला वाढवायचं आहे. तर मला सांगा सर की या एवढ्या 2 एकरमध्ये सरासरी तुम्हाला किती उत्पादन होईल एक अंदाजे?
सर आजची कंडिशन जर पाहत गेला आपण तर मला एकरी साधारणतः 35 ते 40 क्विंटलपर्यंत माझ्या उत्पन्नाची अपेक्षा आहे आणि ते होणारच, हे मला गॅरंटी खात्री आहे.
100% होणार. कारण तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की नियोजन, आणि नियोजन जर व्यवस्थित असेल तर तुम्ही कुठेही काहीही उगवू शकता. बघा, सरांची जी घरची जमीन आहे आणि जी आज ठोक्याने केलेली जमीन आहे, या जमिनीमध्ये काय फरक आहे सर?
सर माझी जर जमीन पाहत गेलं तर तुम्ही याच्यात आल्यानंतर तुम्ही म्हणू शकत नाही की याच्यात हळद येते.
राईट.
एक तर माझ्याकडे पाण्याचा अभाव आहे, दुसरी गोष्ट माझ्या जमिनीत मुरुमच, म्हणजे आपल्या बोटा इतकी फक्त माती आहे बरं का.
हां, मुरुम आहे. राईट राईट.
आणि पूर्ण गावामध्ये पाणी आहे, पण माझं क्षेत्र एक साईडला असं आहे की तिथं पाण्याची कुठलीच सोय नाही.
हां, बरोबर.
म्हणजे आज रोजी मी माझी हळद जी आहे तर फक्त 2 घंटे ड्रीप चालेल इतकंच माझ्या शेतात विहिरीमध्ये पाणी आहे.
हां, राईट राईट.
म्हणजे पाणी बी असं मुबलक नाही.
कमी असून, हां, पाणी मुबलक नाहीये, जमीन बरोबर नाहीये, तरी हळद चांगली आली.
हो
याच्या मागचं कारण काय?
सर, सगळ्यात महत्त्वाचं माझा एक स्वतःचा अनुभव आला यावर्षी तुमच्या मार्गदर्शनाखाली केलंच आहे. तर तुम्हाला जर खरोखर उत्पन्न काढायचं असेल हळदीचं तर 100% तुम्ही ऑर्गॅनिककडे वळा. पहिला माझा स्वतःचा अनुभव.
<laughs> राईट राईट.
आणि हो हो, आणि तुमचे जे प्रोडक्ट आहे सर तर लाजवाब, म्हणजे जे जीवाणू आहे, त्यानंतर मदर कल्चर आहे, तुमचं जे ह्युमिक आहे, बाजारामध्ये मला ह्युमिक मी 1200 रुपये किलोपर्यंत आणलं, पण ती क्वालिटी तुमच्या जे ह्युमिकमध्ये आहे, तुमच्या ज्या ट्रायकोडर्मामध्ये आहे, तुमचे जे जीवाणू आहेत, तर मातीसोबत बोला, शेती नियोजनाने करा आणि मातीसोबत बोला.
100% ऑर्गॅनिक करणं गरजेचं. राईट. हां हां, राईट राईट. हां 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 हां, बरोबर. हां, राईट. <laughs> बरोबर आहे. मातीसोबत बोलल्यावर मातीच आपल्याला वाचवणार आहे. जगाच्या पाठीवर आपलं कोणीही वाली नाही आहे. बरोबर आहे?
हो सर,
राईट. थोडासा बदल करा, कारण शेती ही मातीशिवाय नाही आहे. माती जिवंत आहे तर आपण जिवंत आहे. म्हणजे माती जिवंत, आपलं पीक जिवंत, आणि पीक जिवंत आपण जिवंत. तर मातीला आपल्याला फोकस करून उत्पादन घ्या. आज आपण बरेच जणांचं उत्पादन निघते बघा. वसमत साईडला काही माझे प्लॉट आहेत, काही शेतकरी आहेत, 40-50 हजार रुपये खर्च करतात, अडमाप खत टाकतात, अडमाप खत टाकतात. आज त्यांच्या शेतामध्ये 60 HPचा ट्रॅक्टर उड्या मारतोय. म्हणजे एवढं कडक जमीन झालेली आहे, बंजर होत चाललेल्या जमीनला वाचवणं गरजेचं आहे. बरोबर आहे सर?
हो सर.
ओके. तर मला एक सांगा सर, की हा जो पूर्ण प्लॉट आहे यामध्ये तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं केलं? 2 तास पाणी म्हणता तुमच्याकडे, तर तुम्ही पाणी देण्याची पद्धत कशी वापरता?
हो सर. सर मी रात्रीला शक्यतो पाणी देतो माझ्या हळदीला, कारण हिवाळ्याच्या दिवसामध्ये काय होते, दिवसा पाणी दिलेलं पाहिजे तेवढं मानत नाही.
हां, बरं बरं.
थंडीच्या काळात जशी आपल्याला थंडी वाजते तशी पिकातसुद्धा थंडी वाजते आणि नॅचरली पाणी जे आहे विहिरीतलं ते ऑलरेडी गरम राहते.
बरोबर. हां,
आणि आपण जर हा कन्सेप्ट स्वतः यूज केला तर पैसे वाचतात. जर तुम्ही विचारले की बा आता काय करावं, तर लोक तुम्हाला सल्ला देऊन प्रोडक्ट देणार आणि ते बी दिवसा सोडा असं सांगणार.
राईट राईट. हो,
तर मी थोडंसं पाण्याचं नियोजन असं केलेलं आहे सर, दर चौथ्या दिवशी फक्त 2 घंटे, जास्त पाणी नाही माझ्याकडं, तर मी दर चौथ्या दिवशी 2 घंटे एका प्लॉटला, दर 4 दिवसानं 2 तास पाणी दुसऱ्या प्लॉटला, असं नियोजन केलेलं आहे.
हां, राईट राईट. हां, राईट.
आणि जे आपलं ॲग्री 82 आहे तर इथून पुढं दर 8 दिवसाला एका प्लॉटला मी 1-1 लिटर सोडतो.
बरं.
त्याचं कारण असं आहे की त्याच्यात एक तर सिलिकॉन बेस आहे, ते जमीन नरम ठेवते आणि जर जमीन नरम ठेवल्यामुळं जमिनीची जी वापसा होत असते, म्हणजे जी बाष्पीभवन होते, ती त्या सिलिकॉनमुळं बाष्पीभवन होत नाही.
बघा मित्रांनो, पाणी कधी द्यावं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण आपल्या कोर्समध्ये वॉटर मॅनेजमेंट शिकवत असतो, कारण जे आपले शेतकरी आहेत जे कोर्स करतात त्या कोर्सला आपण ह्या वॉटर मॅनेजमेंटबद्दल बोलत असतो. मित्रांनो बघा की पाणी खूप महत्त्वाचं आहे. वॉटर मॅनेजमेंट आपण आपल्या कोर्समध्ये नेहमी शिकवत असतो. त्यामध्ये एक सांगितलेलं आहे की हिवाळ्यामध्ये तुम्ही रात्री जर पाणी दिलं तर 100% पाणी गरम आहे, जमिनीतलं टेम्परेचर मेंटेन होते आणि झाडाला झटका बसत नाही. त्यामुळं करपा किंवा बुरशी ह्या गोष्टी वाढण्याचं प्रमाण कमी होतं. वापसा कंडिशनमध्ये पाणी द्या आणि कमी पाणी द्या आणि पाहिजे तेवढंच पाणी द्या, कारण पाणी जास्त आहे म्हणून पाणी जास्त देऊ नका, बरोबर आहे.
हो सर.
तर हे होते आमचे खडसे पाटील. मित्रांनो, आपण दिवसेंदिवस हळदीवरल्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या मुलाखत देतच असतो. बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की सर आमचा खर्च वाढत आहे, आमचं उत्पादन कमी होत आहे. पण आपले जेवढे प्लॉट आहेत, जवळपास 700-800 प्लॉट आपले आहेत, त्या 700-800 प्लॉटला आपण मार्गदर्शन करत असतो आणि कुठलीही मार्गदर्शनाची फीस घेत नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं, आणि कुठलाही प्रोडक्ट विकत नाही आहे. दोनच प्रोडक्ट आपल्याकडे आहेत, ते दोनच प्रोडक्ट आपण त्याला सांगतो, बाकीचे सगळे प्रोडक्ट मार्केटमध्ये घ्यायला लावतो. पण शेतकऱ्याचा खर्च कमी करणं हा आपला मुख्य उद्देश आहे आणि उत्पादन वाढवणं हा सुद्धा आपला मुख्य उद्देश आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आपल्याला खरंच उत्पादन वाढवायचं आहे तर 1 एकर आमच्या नियोजनाप्रमाणे करा. आणि जर तुम्हाला असं वाटलं की बाबा रिझल्ट आला नाही, पैसे वापस घेऊन जा, तुमची जेवढा बी खर्च लागला तेवढा घेऊन जा, तुम्ही सांगितलं तेवढं जर उत्पादन नाही आलं तर जेवढे कमी पडलं तेवढं आम्ही तुम्हाला देऊ, एवढी गॅरंटी देतो. कारण जवळपास 10 वर्षापासून मी या फील्डमध्ये आहे, प्रॅक्टिकल नॉलेज आहे आणि प्रॅक्टिकल नॉलेजमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत. कोण्या अवस्थेमध्ये काय लागतं, कशामुळे काय होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास झाला आणि शेतकऱ्यांकडून खूप सारं शिकायला मिळतं, कारण शेतकरी खूप हुशार आहेत, तर त्यांच्याकडून सगळं शिकायला मिळतं. त्या अनुभवाचं बोल, सगळ्या अनुभवाच्या बोल, त्या सगळ्या अनुभवाची दोरी घेऊन आपण शेतकऱ्याला हे मार्गदर्शन करत असतो. तुम्हाला काही वाटत असेल तर बिलकुल कॉल करा आणि आमचा एक कोर्स आहे जो की ट्रेन the farmer या नावानं आहे. प्रत्येक महिन्याला असतो दर पहिल्या हप्त्यामध्ये. त्या कोर्समध्ये जॉईन व्हा, कारण ह्या सगळ्या बेसिक गोष्टी, जीवाणू कल्चर, जीवाणूचं महत्त्व काय आहे, खताचं नियोजन कधी करायचं, कोणतं खत कोणत्या अवस्थेत लागतं, वॉटर सोल्युबलचं काय असतं, हे सगळ्या गोष्टी आपण 3 दिवसाच्या कोर्समध्ये सांगत असतो. ज्यांना हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेल. So thank you, wish you well.